नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best kitchenमध्ये. तर आज आपण बनवतोय गावरान पद्धतीने झणझणीत मटणाचा रस्सा. जसे गावाकडे बनवतात त्याच पद्धतीने मी आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी 1 किलो बोकडाचे मटण घेतलेले आहे. तर हे फ्रेश बोकडाचे मटण आहे. तर या मटणाला मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर मटण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर आता आपण इथे मॅरिनेट करून घेऊया. तर फक्त हळद आणि मीठ लावून आपल्याला हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर चांगलं हे हळद मिठामध्ये मटण छान मुरते. तर अर्धा ते 1 तास हे मटण असं मुरत ठेवूया. 1 तासानंतर आता आपण कुकरमध्ये तेल घालूया. तर तेल आता इथे मी 2-3 चमचे घातलेलं आहे. तर इथे मी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे एक मोठा. तर कांदा थोडासा परतवून घेऊया. तर आपल्याला कुकरमध्ये मटण शिजवायचं आहे. तर आता जे आपण हळद मीठ लावून मुरवत ठेवलेलं होतं मटण ते आता आपण कुकरमध्ये घालूया. तर 1 मिनिट चांगलं हे परतून घ्यायचं आहे मटण. तर पाणी आपल्याला लगेच घालायचं नाही. तर 1 मिनिट असं वर कुकरचे झाकण ठेवायचं आहे. तर 1 मिनिटानंतर बघू शकता मटणाला पाणी सुटलेलं आहे, अंगचं म्हणजे मीठ आणि हळदीचं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण नंतर गरम पाणी घालणार आहोत. तर मटण बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालू नका, नाहीतर ते बाहेर येऊ शकतं शिट्टी झाल्यानंतर. तर 5 ते 7 शिट्ट्या देणार आहोत. तोपर्यंत आपण आता इकडे मसाला तयार करणार आहोत. तर इथे मी 2 टोमॅटो, 2 कांदे आणि खोबरं घेतलेलं आहे. तर गॅसवरती आता आपण हे सर्व भाजून घेणार आहोत. तर खोबरं गावाला काय करतात तर चुलीमध्ये हे सर्व भाजून घेतात, खोबरं कांदा. तर आपण इथे गॅसवरती भाजून घेणार आहोत. तर कांदा असा मी फोडून घेतलेला आहे. तर खोबरं भाजलेलं आहे. आता कांदाही आता अशा पद्धतीने भाजून घेऊया. तर खूप छान टेस्ट लागते अशा पद्धतीने कांदा खोबरं भाजलं तर, म्हणजे काळं वाटण तयार होते. तर अशा काळ्या वाटणाने मटणाला मस्त असं टेस्ट लागते गावरान पद्धतीने. तर कांदा खोबरं इथे भाजून झालेलं आहे. तर आता आपण इथे टोमॅटो भाजून घेणार आहोत. तर टोमॅटोही आपण आता छान असं खरपूस भाजून घेऊया. तर जसं चुलीवरती बनवतात तशाच पद्धतीने इथे मी बनवत आहे, फक्त इथे आपला गॅस आहे. तर कांदा खोबरं आणि टोमॅटो इथे भाजून झालेलं आहे. थंड करायला ठेवूया. तोपर्यंत इथे मी सर्व मसाले घेतलेले आहेत. इथे तीळ, खसखस, लवंग, मिरी, मसाला वेलची, दालचिनी, अख्खे धने, शहा जिरे आणि साधे जिरे आणि इथे मी लसूण आणि अद्रक घेतलेलं आहे. आणि इथे मस्त अशी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता हे कोरडे मसाले आहेत ते आता भाजून घेऊया. हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर मटणाच्या रश्श्यामध्ये तिळाचा आणि खसखसचा वापर जरूर करावा, मस्त अशी टेस्ट लागते. तर इथे आता भाजून झालेलं आहे. तर सर्व जिन्नस थंड झालेले आहेत. पहिल्यांदा खोबरं आणि हे कोरडे जिन्नस आहेत ते मिक्सरला बारीक करून घेऊया.
तर इथे मस्त पावडर झालेली आहे. तर त्यामध्येच आता आपण कांदा आणि टोमॅटो घालूया आणि लसूण आणि अद्रकही घालूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. तर थोडंसं पाणी घालून हे वाटण छान वाटून घेणार आहोत. तर वाटण तिकडे तयार आहे, इकडे आपलं मटणही छान शिजलेलं आहे. तर चेक करूया मटण शिजलेलं आहे का. तर मस्त असं मऊसूत हे मटण शिजलेलं आहे. तर आता आपण मस्त असा झणझणीत रस्सा बनवूया. तेल घातलेलं आहे 4 ते 5 चमचे, तेजपत्त्याची 2 पाने आणि 1 ते 2 चमचे इथे घरचा काळा मसाला घातलेला आहे. जे आपण वाटण केलेलं होतं ते आता वाटण आता घालूया. तर वाटणला पण आता आपण तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर वाटणला खूप वेळ लागणार नाही भाजण्यासाठी, कारण की आपण कांदा, खोबरं आणि टोमॅटो भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे वेळ जास्त लागणार नाही भाजण्यासाठी. तर वरती झाकण ठेवूया 2 मिनिटे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे, तरी आलेली आहे वरती. शिजवून घेतलेलं मटण होतं ते घालूया. तर तीळ आणि खसखसचा वापर केल्यामुळे दाटसरपणा येतो, टेस्ट खूप छान लागते, म्हणून इथे मी खसखस आणि तिळाचा वापर केलेला आहे. तर आणि आवश्यकतेनुसार घालायचं आहे. तर इथे मटणला आपण पाणी गरम करून घालणार आहोत. कोणतीही रश्श्याची भाजी असो तिथे तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर आता आपण 4-5 मिनिटे स्लो गॅसवरती हे मटण शिजवून घेणार आहोत. तर तरीवरती किती छान आलेली आहे तुम्ही बघू शकता. तर मटण पण मस्त असं तिखट रश्श्यामध्ये शिजलेलं आहे. तर वरतून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर अशा पद्धतीने मी मस्त असा झणझणीत गावरान पद्धतीने रस्सा बनवलेला आहे. खूप छान टेस्ट झालेली आहे आणि वरती तरी पण खूप छान आलेली आहे. आणि जसं वाटण गावाकडे बनवतात चुलीवरती सर्व भाजून जिन्नस, तशा पद्धतीने इथे मी बनवलेला आहे हा मटणाचा रस्सा. तर आता आपण डिश सर्व करून घेऊया. तर मस्त असा झणझणीत गावरान पद्धतीने रस्सा तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हीही बनवू शकता. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. खूप छान मस्त असा झणझणीत रस्सा बनतो. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.